प्रभाग नंबर तेवीस मध्ये नवी मुंबई महानगरपालिका राष्ट्रवादी काँग्रेस तेवीस ब तेवीस क अजय सुपेकर आणि तेवीस क परशुराम मेहर यांच्या प्रचाराच्या निमित्ताने इथे जमलेला आहे. अनेक प्रश्न, तुम्ही सगळे इथले भूमिपुत्र आहात. या महिलांचा उत्साह बघून आज असं वाटलं दिवाळीत जणू काय झाली. या महिलांचा उत्साह बघून इथे या वॉर्ड नंबर बत्तीस तेवीस तेवीस मध्ये नक्कीच तुतारी जोरदार वाजणार आहे. आणि ही तुतारी हे एक नव्या कामाची नवीन नांदी आहे. कारण अनेक वर्ष आदरणीय पवारसाहेबांवर प्रेम करणारी इतकी तमाम मायबाप जनता, त्यांनी खूप वर्ष आपल्याला सत्ता दिली. आपण त्यांचा अतिशय निर्मळ आणि प्रामाणिकपणे त्यांची सेवा केली. रस्ते असतील, पाण्याचा प्रश्न असेल, शाळा असेल, हॉस्पिटल असेल, हे सगळं करण्याचा प्रयत्न केला. पण गेल्या पाच वर्षात हा आरोप मी एकटी करत नाहीये, पण सत्तेत असलेले दोन पक्ष आज एकामेकाला भ्रष्टाचारी म्हणतात. आता मी विरोधात आहे, मी म्हणल्यावर काही नवल नाही, पण एकाच सत्तेमध्ये एकाच ताटात सहाव्या मजल्यावर मंत्रालयात बसून एकाच ताटात जेवायचं आणि इलेक्शन आल्यावर कदाचित थोडं का होईना खरं बोलतात, दोघंही एकामेकाला भ्रष्टाचारी म्हणतात. त्याच्यामध्ये दाल में कुछ काला तो जरूर है. त्याच्यामध्ये आपल्याला सात डाळ खायची सवय, त्याच्यामुळे आपल्याला बदल घडवायचा. हा बदल फक्त सत्तेपोटी किंवा असं काही नाही, पण आपण या काळ्या मातीशी इमान राखणारे लोक आहोत. त्याच्यामुळे या समुद्राशी प्रेम करणारे, या काळ्या मातीशी इमान राखणारे आपण इमानदार लोक आहोत. आणि आपण मतं कशासाठी मागतोय तर विकासासाठी मागतोय. तुतारीला मत म्हणजे विकासाला मत, तुतारीला मत म्हणजे चांगल्या रस्त्यांना मत, तुतारीला मत म्हणजे आपल्या नळाला पाण्याला मत, तुतारीला मत म्हणजे आपली पोरगी घराच्या बाहेर गेली, एक जबाबदारीला तो सुरक्षितपणे परत येईल ही जबाबदारी आपल्या. त्यामुळे आपल्या सुरक्षिततेसाठी, आपल्या भागातल्या सर्वांगीण विकासासाठी आणि भ्रष्टाचार मुक्त आपला वॉर्ड करण्यासाठी लक्षात ठेवा, तुतारी वाजवणारा माणूस, त्याच्या शेजारचं बटन दाबून स्वाभिमानी मराठी माणसं आहोत आपण. आता पाऊस पडणार आहे, पुढचे दोन तीन दिवस खूप मोठा पाऊस पडणार आहे. आता त्या पावसात भिजायचं, छत्री उघडायची ते तुमच्या तुम्ही बघून घ्या. मला मी काय सांगत नाही, पण एक गोष्ट सांगेन की आपण सगळे इथे मावसाळी, आपण सगळे समुद्रावर जाणारे लोक, कितीही पाऊस आला, कितीही कशाच्याही लाटा आल्या तर आपण घाबरणारे. त्याच्यामुळे पडू द्या पाऊस, पाणी गोळा करा, पाणी वाचवा. त्यांनी काय कष्टाने नाही गोळा केलेलं ते पाणी, त्याच्यामुळे आपलं आपलं पाणी आहे, आपल्या हक्काचं पाणी आहे. त्याच्यामुळे आपल्या हक्काचं पाण्याचं काय करायचं ते तुम्ही बघा. पण घड्याळ आपला तुतारीचा बटन दाबून आपले स्वाभिमानी लोक, कारण का एक गोष्ट मला माहिती आहे की आपण स्वाभिमानी साधी मराठी माणसं आहोत. आपल्याला कसलाही पाऊस पडला तरी आपण वाकणार नाही आणि इमानदारीने पुढचे पाच वर्ष आपल्याला या भागाची सेवा करायची आहे. त्याच्यामुळे तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या शेजारचं बटन दाबून आपल्या या सगळ्या जबाबदार. अगो बाई, हे काय सांगतायत मला ते माझं नाही हा, ते हे म्हणताय उरणमध्ये म्हणे, आता मला नाही माहिती बाई, उरणमध्ये बालदी बुडवली यांनी असं म्हणताय. फोडली. आता त्यांनी जे काय केलं ते उरणमध्ये केलं. आता आपल्याला आपल्या भागामध्ये बदल घडवायचा आहे आणि स्वाभिमानी लोक, जे या काळ्या मातीशी इमान राखणारे, समुद्रावर प्रेम करणारे असे लोक आपल्याला निवडून आणायचे. ते सगळे आपले हे भूमिपुत्र आहेत, त्यांच्यासाठी मतं मागण्यासाठी मी आले आणि तुमचं पवित्र मत एक आशीर्वाद मिळून तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या शेजारचं बटन दाबून आपली सेवा करण्याची संधी द्या, एवढीच विनंती करते. नवीन वर्षाच्या संक्रांतीच्या मनापासून शुभेच्छा द्यायला आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.